हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. आणि दिवाळीची तयारी तर सगळ्यांची चालू आहेच, तुमची तयारी कुठपर्यंत आली ते सांगा. अं, माझी तयारी पसारा आवरून बऱ्यापैकी झालेला आहे. आज लिस्ट अशी आहे, माझी रूम आवरायची आहे, त्याच्यानंतर दिवाळीचा किराणा भरायचा आहे, जेणेकरून म्हणजे उद्यापासून छान छान लाडू करंजा बनवायला सुरुवात करूयात. आता चहा केलाय, एकीकडे डाळ लावलेली आहे, म्हणजे स्वयंपाक झाल्यानंतर बाकीचे आपण कामं करायला रिकामी. ओके,
मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅगजीचा भारी बायको पाहिजे नखरेवाली. मराठमोळी थोडी.
बोलता बोलता दिवाळी एक दोन दिवसांवरती आलेली आहे, तरी पण अजून दिवाळीचे भरपूर कामं बाकी आहे. आणि दिवाळीच्या कामांमध्ये आपण काही वाढवा काम केलं नाही असं झालंच नाही. काल परवा जेव्हा मी फ्लॅटकडे गेले होते तेव्हा अचानक माझ्या डोळ्यामध्ये काहीतरी उडाल्यासारखं झालं. तर मी काल हॉस्पिटलमध्ये गेले होते, तिथे भरपूर नंबर होते आणि माझ्या पाठीमागे अजून एक दोन कामं होते, म्हणून मी ते सोडून घरी आले. आणि आज म्हणून मी बाकीचे सगळे कामं सोडून पहिले हॉस्पिटलमध्ये चालले, कारण की डोळ्याचं काम हे सगळ्यात नाजूक काम असतं. तर पाहूया आता हॉस्पिटलमध्ये गेल्यावर समजेल आपल्याला नेमकं काय झालंय ते. चला, सुदैवाने सगळं काही व्यवस्थित आहे. डॉक्टरकडे जाऊन आले. गेले भरपूर दिवस झाले लॅपटॉपवरती आणि मोबाईलवरती प्रचंड काम वाढलेलं आहे. आणि चष्म्याचा नंबर ऑलरेडी आहेच, काही नाही, डॉक्टरनी सांगितलंय एक महिनाभर रेग्युलर ड्रॉप टाका आणि चष्मा बाकी कंटिन्यू वापरावा लागेल. ओके, आता डॉक्टरचं काम पूर्ण झालेलं आहे, जे की सगळ्यात जास्त महत्त्वाचं होतं. आणि आता मी माझ्या एकदा रूमची हालत दाखवते, काय अवस्था आहे माझ्या रूमची. सगळा पसारा माझ्या बेडमध्ये होता, एवढा आवरायचा आहे मला. अजून तर माझं कबर्ड बाकी, ते कधी आवरणं होतंय माहीत नाही.
फायनली सगळं आवरून झाल्यानंतर आज फराळाला सुरुवात झालीच बरं का. आणि आज करतोय शंकरपाळी, कारण की गोडाधोडानी सुरुवात झाली पाहिजे. तीन किलोची शंकरपाळी करायची होती, म्हणून व्हिडिओ शूट न करता, टाइम वेस्ट न करता सगळ्या शंकरपाळी एकाच दिवशी करून घेतल्या. म्हटलं पुन्हा पुन्हा याच मेनूमध्ये अडकायला नको.
अशा प्रकारे आमचा पहिला घाणा हा सक्सेसफुल झालेला आहे.
काय सांगू यार, या शंकरपाळ्यांची चव एक नंबर. म्हणजे एवढं परफेक्ट मेजरमेंट झालं होतं ना, अप्रतिम. आणि एवढ्या टम्म फुगल्या होत्या, एवढ्या जास्त लेयर्स पडल्या होत्या, खूप सुंदर. आणि विशेष म्हणजे आमची एकही शंकरपाळी तेलात विरघळली नव्हती. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.